जपाला वाढेल वेळ आणि वीसच मिनिटं राहिले कीर्तन संपायला. मी अजून अभंगाकडे गेलो नाही, फार अवघड आहे. चला, म्हणून आपण जर आणखी स्पीडने घेतलं असतं तर बरं झालं असतं असं वाटायला. चला, काय करावं तर एक भावगीत तुमच्या पाठ आहे, तेवढं सांगतो म्हणजे कळेल तुम्हाला. हां, काय म्हणतो की जन्मभरीच्या श्वासा इतके मोजी येले हरिनाम बाई मी बाई मी विकत घेतला श्याम. एवढं जरी कळालं तर बास झालं. मी श्याम विकत घेतला, पण काय दिलं? काहीतरी दिलं ना. शेवटच्या चरणामध्ये सांगितलं जन्मभरीच्या श्वासा इतके. जन्मभर किती श्वास घेतले? मी हरिपाठच सांगतोय. जन्मभर किती श्वास घेतले तर एका दिवसामध्ये एकवीस हजार सहाशे. किती? ध्यानात ठेवा, कधी कामाला येईल. एकवीस हजार सहाशे. हा, मग जर श्वासोश्वास एकवीस हजार सहाशे घेतो तर जप किती व्हायला पाहिजे? एकवीस हजार. कारण जन्मभरीच्या श्वासा इतके मोजी आले हरिनाम, तेव्हा श्याम विकत घेतला, फुकट नाही बाई, असं आहे ते. मग आता सांगा, जर जन्मभरीच्या श्वासा इतके म्हणलं तर एकवीस हजार सहाशे दररोज घ्यायला पाहिजे, है ना? पण काय केलं, बंकट स्वामींसारखी मंडळी, दुंडा महाराजांसारखी, ते म्हणले नाही व्हायचं यांच्याच्याने, लय प्रपंचात अडकलेत. मग शतगणिले ते अर्धरात्र खाय, झोपीत अर्ध जाते ना, याला माप म्हणले अर्धे, अर्धे माप केले. आता किती राहिले? घरी केले हो करा, दहा हजार आठशे. किती राहिले? दहा हजार आठशे. आता दहा हजार आठशे जप व्हायला काय हरकत आहे का? नाही ना होय. म्हणजे अजून एक शून्य कमी करू. आता किती राहिले? एक हजार ऐंशी. एक शून्य कमी केलं एक हजार ऐंशी. आता एक हजार ऐंशी जप होईल का नाही? व्हायलाच पाहिजे. आणि नाही म्हणल्यावर मग ते चार पायाचं नाथ महाराजांनी हरिपाठात सांगितलं. नाथ महाराजांनी म्हणले, मी नाही बाबा, हो ते म्हणले काय माय, हो नको नको, मला का आपला अधिकार कुठे? हा, पण इतकं मोठं अवघड आहे. जर एवढं नाही झालं तर अवघड आहे. व अहो किती सोपं आहे देवा, मी तुम्हाला सांगतो. मी आमच्याकडल्या कीर्तनामध्ये, आमच्या खेड्यापाड्यातलं कीर्तन चांगलं चालतं बरं का मित्रांनो. काय करायचं, ज्या बाईला हरिपाठ येतो तिला दहा रुपये जास्त रोज वाढून द्यायचं. आणि तिला म्हणायचं, बाई आमच्याकडे खुरपायला असेल, कापूस याचायला असेल, दहा रुपये वाढून, वीस रुपये वाढून द्या परवडे. आणि तिने एकच काम करायचं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. किती कापूस होतो याचायचा, आणि एका एका बोंडात एवढं मोठं एक एक क्विंटल वेची ती बाई. किती जप होईल? एकवीस हजार सहाशेच्या पुढं का म्हणून नाही विमान यायचं? आम्हाला सगळं फुकटच पाहिजे ना. हो बरं, खुरपायला बसला का ज्या बाईला हरिपाठ तिने पुढे बसायचं आणि तिने सुरू करा रामकृष्ण हरी करायचं, तिने सुरू करायचं. बाकीच्या तुझी सासू असली महिन्यानंतर असली अजिबात बोलायचं नाही, विषयच नाही काढायचा. ते पीक बी चांगलं येईल आणि ते धान्य जे येईल घरी आपल्या कणगीत ते खाल्ल्याला बिचारा धाब्या धुब्यावर जायचा नाही, ते सरळ विठ्ठल मंदिरात येईल पंक्तीला, आहे का नाही? ते म्हणून नको कडे आज पोटामध्ये आवाज चांगला यायला लागला. हो, असं काहीतरी बदल होऊ द्या. हा, तर ते होऊ द्या. म्हणजे जप होऊ शकतो, आपण करत नाही. आमचे बडे बाबा बडे महाराज आळंदीला ते नेहमीच सांगतात, माझी बायको दररोज स्वयंपाक करताना विष्णू सहस्रनाम घेते म्हणून मी किर्तन करतो. तिने तिने केलेल्या विष्णू सहस्रनामाचा परिणाम त्या अन्नावर होतो आणि ते अन्न मी खातो, त्याच्यामुळे मला कीर्तन चांगली करता येतात. आपण काहीतरी करा, काहीच नाही, नुसतं कीर्तन ऐकायचं बाबा तो महाराज चांगला होता, आहे आजच्या महाराजाला काय अक्कल नव्हती, आणि निघून जातो. याने हसवलं, त्याने रडवलं, याच्यात काय मजा नाही हो. काहीतरी घेऊन जा. नाही येत मला कीर्तन, नाही आवडलं, नाही आवडलं, पण मी सांगितलेली गोष्ट एवढी तरी लक्षात ठेवा की आपलं हरिनाम जे घ्यायचंय ते लक्षपूर्वक घ्या, काहीतरी आपला फायदा होईल. चला आपण माझ्या अभंगाकडे जायचंच आहे, हरिपाठातलाच आहे, सहा नंबरचा आहे, पण मी आतापर्यंत हरिपाठ अवघड अवघड म्हणून सांगितलं आणि आता हा अभंगही तेवढाच अवघड आहे. आपण तरी आपण त्याला सोपा करण्याचा प्रयत्न करू. विठाला विठाला.